नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. आपण काढणार आहोत नवरात्रीच्या पाचव्या माळेसाठी सुंदर अशी हिरव्या रंगाची रांगोळी. बांगड्यांचा वापर करणार आहोत आपण रांगोळीसाठी. त्यासाठी मी बांगड्या वापरणार आहे. आपण या पद्धतीने बांगड्या इथे गोल आकारामध्ये मांडून घेऊया. आपण या बांगड्यांमध्ये या पद्धतीने हिरवा रंगाचे मोठे ठिपके देणार आहोत. या ठिपक्यांना या पद्धतीने आपण झाकणाचा वापर करून मी इथे पसरवून घ्यायचा आहे. आता काडीच्या साहाय्याने आपण या पद्धतीने याच्यावरती फुलं काढणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने झटपट ही रांगोळी तयार होते, काढायलाही सोपी आहे. बघा, या पद्धतीने आपण याच्यामध्ये फुले काढून घेतली आहेत.
याच्यामध्ये आपण इथे लक्ष्मी पाऊल बनवणार आहे मी. या बांगड्याच्या साईडने इथे मी ब्लू रंगाचा वापर करणार आहे. आता याच्यामध्ये आपण लक्ष्मी पाऊल काढणार आहोत. या पद्धतीने आपण इथे लक्ष्मी पाऊल बनवले आहेत. आता आपण या बांगड्यांच्या साईडने मी फेविकॉल बॉटलचा वापर करते. या पद्धतीने आपण ठिपके देऊन घेऊया.
या पद्धतीने आपण इथे डॉट देऊन घेतले आहेत आणि त्याला बोटाने या पद्धतीने मी इथे प्रेस करत आहे. आता परत आपण याच्यावरती इथे बांगडी ठेवून त्याच्या साईडने मी हिरव्या रंगाचे इथे ठिपके काढत आहे. तुम्हाला डायरेक्ट हाताने असे ठिपके देता येत नसतील तर तुम्ही फेविकॉल बॉटलचा इथे वापर करा, त्याने छान काढता येते.
या ठिपक्यांना आपण या पद्धतीने आतल्या बाजूने असे ओढून घ्यायचं आहे. या पद्धतीचं आपल्या इथे फूल तयार होईल. फक्त या डॉटला आपण काडीच्या साहाय्याने या पद्धतीने असे आतल्या बाजूला ओढून घ्यायचं. बघा, यासारखं आपलं इथं फूल इथे तयार होईल. याच्यामध्ये मी लाल लाल रंगाचा एक एक ठिपका दिला आहे. त्याला बोटाने असं प्रेस करून घ्यायचं. त्याच्यानंतर मध्ये जो शेप आहे आपला राहिलेली जागा आहे रिकामी, त्याच्यामध्ये मी इथे फूल तयार केलं आहे. या पद्धतीचा रंग मी इथे भरत आहे.
या पद्धतीने आपण याच्यामध्ये रंग भरून घेतला आहे. नंतर याच्यावरती आपण फुलाच्या बरोबर मधोमध मी हिरव्या रंगाचा या पद्धतीने इथे ठिपका दिला आहे. बघा, या पद्धतीने आपली सुंदर आकर्षक हिरव्या रंगाची रांगोळी उद्यासाठी तयार झाली आहे. नक्की ही रांगोळी ट्राय करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.